सुंदर आहे. थांब एकदा दे, मी पुन्हा लावते. सुंदर आहे. वाव वाव, सुंदर आहे मंडळी. अद्दू बघा लिपस्टिक लावत आहे. तर चला, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहत. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही विचार करत असाल ह्याचा आधीचा जो व्लॉग आहे याच ड्रेसवर आणि ह्याचाही व्लॉग आहे तो याच ड्रेसवर. तर हो, एकाच दिवशी मी दोन व्लॉग शूट करते आहे, कारण की व्लॉग खूप मोठा होईल म्हणून. तर या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, थंबनेलवरून तसं तुम्हाला समजलंच असेल की मी काय दाखवणार आहे ते. तर चला तुम्हाला सुरुवात करते मी काय काय घेतलं आहे ते दाखवण्यासाठी. तर हो, आता मकर संक्रांती आहे आणि आपल्याकडे तुम्हाला माहितीच आहे, माझ्याकडे आहे छोटूसा बाळ. छोटूसा नाही आहे, मोठा आहे, पण माझं बाळ आहे 2 वर्षाचं हा बाळ. तुम्हाला माहीतच असेल माझे रेग्युलर जे व्ह्युअर्स आहे त्यांना. तर हिचं लूट देखील करायचं आहे बोरन्हाण, तर त्यासाठी हां, तू थोडंसं बाजूला जाणं बाळा, बाजूला जाऊन खेळ ना. हां, तर हिचं बोरन्हाण करायचं आहे, तर त्यासाठी मी घेतलेला आहे एक तिच्यासाठी ड्रेस आणि तिची शॉपिंग दाखवणार आहे मी. काय ड्रेस घेतलं, तिच्यासाठी दागिने घेतले आणि अदर डेकोरेशनचं थोडंसं सामान घेतलं, तर तोच मी तुम्हाला दाखवणार आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला वाण दाखवलं होतं. तर चला मी तुम्हाला ड्रेस दाखवते आहे. तर हा बघा, हा अद्दूसाठी सिम्पलमध्ये आणि आपले जे इथनिक वेअर असतात ना, पारंपरिक ड्रेस म्हणजे पोशाखसारखे साडीचे वगैरे, मला तसा ड्रेस हवा होता, तर मी तसाच ड्रेस घेतला. हा बघा, हा ड्रेस घेतला मी अद्दूसाठी, कारण की मला असाच ड्रेस पाहिजे होता. गेल्या वर्षी असंच घेतलं फ्रॉक, असं नव्हतं, फ्रॉकच होतं पण अशा टाईपचं नव्हतं. मला असं साडीमध्ये जर ड्रेस पाहिजे होता ना, तशा टाईपच असं पाहिजे होतं. तर हा बघा, याचा घेर मी तुम्हाला दाखवते. थांब ना बाळा, थांब, दूर जा ना थोडी प्लीज. तर हे बघा, मी कॅमेरा दाखवते. हे बघा किती सुंदर याचं बॉर्डर आहे ना, चमकीला दिसत असेल तुम्हाला, मी जवळून दाखवते आहे बघा. तर थांब ना बाळा, हे बघा. आणि रंगीबेरंगी असे बूट म्हणजे काय म्हणतात त्याला, डॉट डॉट दिले आहे, फ्लावर्सची डिझाईन आहे. हे बघा, झूम दाखवत आहे मी तुम्हाला. तर हा पूर्ण घेर असा आहे समोरून, म्हणजे पूर्ण घेर असा आहे. आणि इथे बांधायला हे बघा, हे नॉट दिले आहे. नाही, ड्रेस खराब होते, प्लीज तिकडे जा ना, मी 2 मिनटं जा ना. आणि इथे बघा, हा असं छोटासा सुंदरसा पॅच दिला आहे. हा पॅच तर मला तेवढा म्हणजे ठीक आहे पॅच, थोडासा गोल काहीतरी असा थोडा पॅच पाहिजे होता, पण ठीक आहे, हा सुद्धा पॅच छान आहे. तर हा पॅच घेतला आणि ड्रेससुद्धा मऊ आहे, पण फक्त एकदा मला ते वॉश करावं लागेल, कारण की जे आतमधला जो कापड आहे ना, जो व्हाईट कलरचा हा कापड असतो, तर तो थोडासा कडक कडक असतो ना, ती घालणार नाही. तिथे घालून पाहते म्हटली अद्दूला, पण ती घालूच देत नव्हती. पण असंच वरतून तिला माप वगैरे केलं, ते येऊन जाईल तिला बरोबर. तर हा ड्रेस घेतला अद्दूसाठी. तर तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. मला तर खूप आवडला हा ड्रेस. बघा, हा ड्रेस घेतला अद्दूसाठी. पुन्हा दागिने घेतले, लूटचे दागिने घेतले अद्दूसाठी. दाखवते मी तुम्हाला. अद्दूचा हात दिसत आहे मध्ये, कारण की ती मागून कारभार करतात. प्लीज प्लीज, नको नको नको. तर मंडळी, ती अदू मध्ये मध्ये <laughs> येत आहे, तर तिला इग्नोर करा. आणि अदूसाठी घेतले हे सुंदर असे लूटचे दागिने, म्हणजे जे आपले हलव्याचे दागिने असतात ते घेतले. आणि खूप सिंपल आणि सोबर आहेत, मला तसंच पाहिजे होते, मी तसंच घेतले. 2-3 दुकाने फिरले मी या दागिन्यासाठी. आणि दागिने खरंच खूप कॉल येते. तर मंडळी, अदूसाठी जे दागिने घेतले ना, मला खरंच जसे पाहिजे होते ना तेच भेटले. तर तुम्हाला बघा मी जवळून आता मी खोलून तर नाही दाखवू शकत, कारण की पूर्ण पॅक आहे. तर हे बघा, ही जी आहे ना बिंदी आहे, बिंदी लावेल नाही लावेल मला नाही माहिती, पण मला हा खास घेण्याचं कारण म्हणजे यात बघा हे हेअर बेल्ट आहे छान आणि सिंगल याला आहे ना असा जो गोल दिसत आहे ना असा पॅच आहे इथे, तुम्हाला दिसत असेल, तो पलटून आहे म्हणून दिसत नाही आहे. आणि मेन म्हणजे बघा इथं आपले जे मोरपंख आहे ना तो असं गोल पॅच असं प्रिंट आहे मध्ये, तर त्याच्यामुळे आहे ना मी हा घेतला, मला खूप आवडला हा. फ्लावर्सवाले म्हणजे इथे मध्ये आहे ना इथे फ्लावर्सवाले पण होते, पण त्याच्यापेक्षा मला हा खूप जास्त आवडला, तर मी हा घेतला. ही बिंदी आहे, अधूर रडते आहे आतमध्ये. तर मंडळी <laughs> तर हा मी घेतला, हा सिंगल असं सिंगल माळ आहे गळ्यातलं, वेअर केल्यानंतर खरंच खूप सुंदर दिसेल. आणि हे कानातले तर वेस्टच जाणार आहे, कारण की ती घालणार नाही आहे कानातले. तर हा एक छान हेअर बेल्ट आहे आणि हे बँगल्स आहे. आणि हे जे दिसत आहेत ना आपले इथले बाजूबंद आहेत. तर हा ओव्हरऑल पूर्ण तुम्हाला दिसत आहे दुरून. तर हा सगळा दागिनाचा एक सेट घेतला आहे मी. तर कसा वाटला तुम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि स्पेशली मी आहे ना मी हे यासाठी जो मधला जो पॅच दिसत आहे ना मोरपंखीचा, त्याच्यासाठी मी घेतला आहे. तर खूप सुंदर दिसत आहे मला आणि अहोंना देखील आवडलं. तर हा घेतला आहे अद्दूसाठी. गेल्या वेळेस आहे ना हे हलव्याचे तर हे असे व्हाईटच होते, पण मध्ये आहे ना पिंक कलरचा फ्लॉवर होता, तो वाला घेतला होता मी. आणि यावेळेस त्याच्यापेक्षा सुंदर दिसला मिळाला मला, तर मी खूप हॅपी आहे.
तर बस झाले. पुन्हा काय घेतलं, डेकोरेशनचं सामान घेतलं. तर तो डेकोरेशनचं सामान सुद्धा मी तुम्हाला दाखवते. म्हणजे बलून्स वगैरे सध्या काही घेतलं नाही, पण हे छोटे छोटे पतंगचे जे रो असते ना, म्हणजे काय म्हणू त्याला, माड म्हणूयात, तर ते घेतलं आहे मी. हे बघा, म्हणजे मल्टी कलरचे आहे, ब्लॅक कलरचे वगैरे होते तिथे, पण मला हे मल्टी कलरचे आवडले होते, तर छोटा छोटा मल्टी कलरचे घेतले. म्हणजे 25 रुपयाचा एक पडला हा, 50 रुपयाचे दोन. तर हे घेतले डेकोरेशनसाठी. आणि हो, बलून्स वगैरे आणायचे आहे आणि डेकोरेशन मी इथेच करणार आहे. तर हे बघा, हे मल्टी कलरचे पतंगचा छान रो असं माळ घेतला आहे दोन साईडला, या साईडला आणि या साईडला लावायला. डेकोरेशन कसं करणार ते सगळा तो सुद्धा व्लॉग तुम्हाला देईनच मी नक्कीच. म्हणजे अधूचं लूट आणि हळदी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ज्या दिवशी ठेवते त्या दिवशीचा सुद्धा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे नक्कीच. तर हे घेतला आहे डेकोरेशनसाठी. आणि अहोंनी म्हटलं की बलून वगैरे आपण वेळेवर घेऊन येऊयात, तर हे घेतलं. आणि बाकीचं थोडंसं हे घेतलं आहे पोहा वगैरे, कारण की आपले लेडीज लोक येतात, कार्यक्रम आहे म्हटल्यावर थोडंसं फराळ असं बनवायचं आहे. फराळ म्हणजे का, फक्त चिवडा बनवायचा आहे, तर चिवडा वगैरे बनवते नंतर. तर कसा वाटला तुम्हाला हा अद्दूचा ड्रेस आणि प्लस हे हलव्याचे दागिने कसे वाटले मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. तुम्हाला आवडले का? म्हणजे याच्यापेक्षा पुन्हा चांगले असं घ्यायला पाहिजे होते का मला, की हे चांगले आहेत, मला प्लीज एकदा नक्की सांगा कॉमेंटमध्ये. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि हो, सगळ्यांना संक्रांतीच्या पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हो, जे कोणी नवीन आले असाल चॅनलवर, प्लीज त्यांना रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ खाली एक कमेंट देखील करायला विसरू नका. तर असंच तुमचा सपोर्ट असू द्या. चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, स्वामी महाराज तुम्हाला सुख, शांती, समाधानी आणि निरोगी आयुष्य देवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. Bye bye. Shri Swami Samarth.